महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी सोलापूर महानगरपालिकेतील माजी गटनेते किसन जाधव यांची निवड झाली असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी नियुक्तीचे पत्र किसन जाधव यांना रायगड येथील गीताबाग निवासस्थानी सुपूर्द केले. दरम्यान निवडीनंतर माजी गटनेते तथा नूतन प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांचे सोलापुरात आगमन होताच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 22 येथील नागरिक आणि किसन जाधव मित्रपरिवाराच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी एम्प्लॉयमेंट चौक येथे कार्यकर्त्यांनी तसेच राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी क्रेनच्या साहाय्याने भला मोठा हार घालून फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात राष्ट्रवादी पुन्हा या गाण्याच्या तालावर जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक नागेश गायकवाड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना शहराध्यक्ष मनोज शेजवाळ, जीएम ग्रुपचे बाळासाहेब वाघमारे, अकलूज येथील राजे ग्रुपचे संस्थापक प्रताप ढेरी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सत्तार सय्यद, सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख, सोलापूर शहर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अनिल जाधव, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्यासह सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून किसन जाधव यांना निवडीनिमित्त शुभेच्छा दिल्या. दरम्यान सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याही आगामी काळात बैठक घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संघटना मजबूत करण्यासाठी प्रथम प्राधान्य देणार आहे. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये युवकांचा सक्रिय सहभाग घेऊन घटनात्मक बांधणीची जबाबदारी आपल्यावर असून पक्ष मजबूत करण्यासाठी पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री नेते अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढील काळात सोलापूर शहरामध्ये काम करणार आहे. सोलापूर शहराला भेडसावणारा पाण्याचा प्रश्न, नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि सोलापूरच्या विमानसेवेबाबत लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन यासंदर्भात प्राधान्याने पाठपुरावा करणार आहे. यावेळी सिकंदर शेख, अंबादास गायकवाड, सचिन अक्षय जाधव, सामाजिक कार्यकर्ते रुक्मिणी जाधव, अमोल लकडे, सचिन पिसे, सागर कांबळे, शिवा बनगर, ऋत्विक गायकवाड, संतोष लोंढे, सचिन पवार, तुषार गायकवाड, समद मिस्त्री, बक्सुमामा मुकादम, अमोल जगताप, प्रेम गायकवाड आदींनी देखील नूतन प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्तिक जाधव, अजिंक्य जाधव, करण जाधव, तेजस गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, ऋषी येवले, तुषार गायकवाड, आकाश जाधव, महादेव राठोड, सचिन अंगडीकर, वसंत कांबळे, गणेश पाटील, किरण शिंदे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित मान्यवर यांच्यासह प्रभाग क्रमांक 22 येथील महिला भगिनी तसेच आबालवृद्धांनी किसन जाधव यांना शुभेच्छा देत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.